विधानसभा निवडणुकीत जनतेने ज्यांना हद्दपार केले तेच पुन्हा मोर्चे काढून दिशाभूल करण्याचा प्रयत्न करीत आहेत. कितीही खोटे आरोप केले तरी राज्यातील जनतेच्या मनात महायुतीचे स्थान भक्कम आहे, असे प्रतिपादन जलसंपदा व पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी केले. राहाता तालुक्यातील वाकडी, साकुरी आणि Puntamba जिल्हा परिषद गटातील कार्यकर्त्यांचा मेळावा मंत्री विखे पाटील यांच्या उपस्थितीत पार पडला. या मेळाव्यास आमदार बाबासाहेब डांगे यांच्या अध्यक्षतेखाली तुकाराम बेंद्रे, बापूसाहेब देशमुख, नितीन कापसे, डॉक्टर स्वानंद गाडेकर, शोभा घोरपडे, राजाभाऊ कापसे, पप्पू बनसोडे, बाळासाहेब गाडेकर, डॉक्टर धनंजय धनवटे, बाळासाहेब म्हस्के आदी मान्यवर उपस्थित होते. यावेळी मंत्री विखे पाटील म्हणाले की विधानसभा निवडणुकीत जनतेचा विश्वास संपादन करण्यात अपयशी ठरलेलेच आता मतचोरीचे आरोप करून मोर्चे काढत आहेत, पण जनता विकासाच्या बाजूने उभी असून ती खोट्या प्रचाराला बळी पडणार नाही. राज्यात महायुती सरकार जनतेसाठी ठोस निर्णय घेत आहे. सरकारने शेतकऱ्यांसाठी जाहीर केलेल्या बत्तीस हजार कोटी रुपयांच्या मदत पॅकेजची प्रत्यक्ष अंमलबजावणी करण्यात आली आहे. केवळ घोषणा नव्हे तर कार्यवाही करणारे सरकार हेच महायुतीचे वैशिष्ट्य असल्याचे त्यांनी सांगितले. तसेच राहाता तालुक्यातील कालव्यांच्या नूतनीकरणासाठी चारशे कोटी रुपयांची तरतूद करण्यात आल्याची माहिती त्यांनी दिली. महायुतीला विधानसभा निवडणुकीत मिळालेले यश हे कार्यकर्त्यांच्या मेहनतीचे फळ असल्याचे सांगून आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीतही त्याच उत्साहाने काम करण्याचं आवाहन राधाकृष्ण विखे पाटील यांनी यावेळी केले.
चर्चा करण्यासाठी आजचा कार्यकर्ता मेळावा आयोजित केला आहे. या ठिकाणी उपस्थित काही जणांना उमेदवारी मिळण्याची आशा आहे, काही कार्यकर्त्यांना उमेदवारी मिळावी म्हणून त्यांना पाठिंबा देण्यासाठी कार्यकर्ते आलेले आहेत. सर्वांना एकच विनंती आहे की आपल्या जनसेवा मंडळाचे प्रमुख म्हणजे आपले कुटुंब प्रमुख हे नामदार साहेब आहेत. जे उमेदवार देतील त्या प्रत्येक उमेदवाराला आपण मोठ्या मताधिक्याने निवडून दिलं पाहिजे. का कोणतीही निवडणूक असली तरी प्रामाणिक कार्यकर्त्याच्या जीवावरच ती निवडणूक लढली जाते. निवडणूक आली की काही अपक्ष कार्यकर्ते, काही विरोधी पक्षांचे कार्यकर्ते हे जसं पावसाळ्यामध्ये भूछत्र उगवतं तसं दिसायला लागतात. तीनशे चौसष्ट दिवस वर्षातले नामदार साहेब, माननीय खासदार सुजय दादा, अध्यक्ष मॅडम हे आपल्यासाठी कार्यरत असतात. साहेब कुठेही उभे राहिले, दादा कुठेही उभे राहिले तर आपण शंभर दोनशे लोक लगेच अर्ज घेऊन त्या ठिकाणी जातो आणि आपले कामं करून घेतो. इतर वेळी किंवा निवडणुकीच्या वेळेस कोणाच्या मौतीला जाणं, दहाव्याला जाणं, वर्ष श्राद्धाला जाणं, तिथं भाषण करणं, तिथं वाढप्याचं काम करणं हे काय निवडणूक जिंकण्याचं साधन असू शकत नाही. कदाचित समाजात वावरताना हा एक मुद्दा असू शकतो, परंतु विकास डोळ्यासमोर ठेवून प्रत्येक कार्यकर्त्यानं आणि सामान्य नागरिकांना आपण कुणाला निवडून दिलं पाहिजे याचा सारासार विचार केला पाहिजे अशी विनंती करतो आणि थांबतो.
आपल्या सर्वांचं आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्मृतीला मी प्रथमतः अभिवादन करतो. पुण्यश्लोक अहिल्यादेवींच्याही आपण स्मृतीला वंदन करतो. शांततेचा संदेश आपल्या जगाला देणारे ज्ञानेश्वर माऊलींच्याही स्मृतीला या ठिकाणी, कारण ज्ञानेश्वरी आपल्या जिल्ह्यात दिली गेली त्यांच्या स्मृतीला वंदन करतो. क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले आणि क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्याही स्मृतीला वंदन करतो. आपल्या भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार महामानव भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या स्मृतीला मी मानवंदना अर्पण करतो. आणि आज आपल्या साकोली, Puntamba आणि वांगणी या तीन जिल्हा परिषदेच्या पंचायत समित्या निवडणुकीकरता आज आपल्या उपस्थित कार्यकर्त्या बैठकीसाठी या विखे पाटील कारखान्याचे माजी चेअरमन विक्रम पाटील बेंद्रे, आपले मान्य संघाचे अध्यक्ष मान्य गौतमराव पाटील डांगे, आपले माजी अध्यक्ष बाबासाहेब पाटील डांगे, आपल्या जिल्हा भारतीय जनता पक्षाचे सरचिटणीस माननीय दीपकराव कापसे, रिपब्लिकन पार्टीचे मान्य राजाभाऊ कापसे, त्याचप्रमाणे माजी सदस्य जिल्हा परिषदेचे डॉक्टर धनंजयराव नवटे, राजा स्वातंत्र्य संघाचे अध्यक्ष बाळासाहेब देशमुख, इतर सर्व वरिष्ठ आपल्या तालुक्याचे जिल्ह्याचे अध्यक्ष माननीय बापूजी बनसोडे, भाजपचे ओबीसी मोर्चाचे अध्यक्ष बाळासाहेब गाडेकर, महिला मोर्चा जिल्हा अध्यक्ष सौ शोभाताई खोपडे, इतर सर्व उपस्थित व्यासपीठावर आणि व्यासपीठासमोर जमलेले सर्व आपले पदाधिकारी, कार्यकर्ते, बंधू भगिनी आणि मित्र. म्हणजे आज किती पाणी असल्यानंतर दहा हजार क्युसेक्स पाणी जाऊ शकतं, एवढा धोका झाली. या मुळामध्ये किती पाणी गेलं दोन लाख क्युसेक्स पाणी गेलं. चार किलोमीटर ह्या बाजूला सगळं पाणी, चार किलोमीटर ह्या बाजूला सगळं जाणार पाणी. जमिनी खाऊन गेल्या, ठेकेदार करून दिले, सगळ्या बाजूला पाणी दिले, भरावं गेलो. म्हणजे त्या साडेसात टीएमसी धरण आहे सीना नदी, सीना कोरगाव हे धरण साडेसात टीएमसी होतं. म्हणजे वाटतं शंभर त्या साडेसात टीएमसी धरणातून या वर्षी पावसाळ्यामध्ये सत्तर टीएमसी पाणी वाहून. म्हणजे त्या मागच्या वर्षामध्ये आता जे आल्यानंतर काम सुरू केले, आपण उजनी धरणातून बोगद्यानं आपण त्या सीना धरणात पाणी आणलं. उजनीचं हे धरण भरत होतं, बोगदं धरण पूर्ण झालं, म्हणजे पाणी बोगदा पाणी पडलं. नाही, निसर्गाने काय करायचं? पाणी कमी पडलं तर बोगदा. आणि त्या धरणामध्ये आज सत्तर टीएमसी पाणी वाहून जातात. जायकवाडी किती पाणी वाढलं? एकशे पाच टीएमसी धरण तयार होतं. तर जायकवाडी धरणामध्ये दोनशे टीएमसी पाणी वाढलं, दोनशे. इतकं पाणी खाली दोन दोन इतकं पाणी आलं. किती काय करायचं? तुम्ही जर काय करायचं? तरी मी मंत्रीपद मला सांभाळायला संभाजीनगरला गेलो. यापूर्वी जायकवाडी पाणी का पुरत नाही, का पुरवून सोडावं लागतं? यापूर्वी आपण कधीच असं म्हणत होतो, आणि येत होते, तकलीफ मंत्री झालं. तर असं की त्यांच्या डाव्या आणि उजव्या कोणामध्ये चाळीस चाळीस टक्के पाणी झालं, पन्नास टक्के झालं, म्हणजे चाळीस टक्के पाणी झालं. एक टीएमसी धरण बांधायला लागलं की एक टीएमसी बांधायला लागले धरण एक टीएमसी इथे ते चाळीस टीएमसी पाणी वाया. मग पाणी वाया गेलं, मग कमी पडलं मग कुठं वाया?